Hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो बऱ्याच दिवसानंतर मी ब्लॉग शूट करतोय हे सगळ्यांना माहितीच आहे आणि कारण पण तुम्हाला माहितीच असेल, कारण की तुम्ही माझा साखरपुड्याचा व्हिडिओ बघितलात. लग्न ठरलं आहे. सो साखरपुडा झाला आहे, आता लग्न आहे 4-5 दिवसानंतर, 4-5 दिवस शिल्लक आहेत आणि त्याच तयारीच्या गडबडीच्या नादात मी ब्लॉग बनवायला, व्हिडिओ बनवायलाच टाईम नाही मिळाला आणि आत्ता पण वेळ नाही आहे. पण मी आत्ता गावी आलो आहे. सो तुम्हाला कळलंच असेल आजूबाजूचा सगळा परिसर बघून मी गावी आलो आहे. सो गावी पण सगळी गडबड चालू आहे. लग्न आपल्या गावी असल्यामुळे ॲक्च्युली तयारी करायला खूप वेळ लागतो आहे आणि माझ्याही गावाकडे या 2 महिन्यात खूप फेऱ्या झाल्यात. दर शनिवार रविवार गाव, मुंबई, पुणे हे 4 सिटीज मी नुसता फिरतोय फक्त लग्नाच्या तयारीसाठी. सो लग्नाची तयारी जोरदार जोरदार एकदम चालू आहे आमची. सो सगळ्यांनी लग्नाला या, कुणी राग मानू नका. आणि सगळ्यांसाठी परत एकदा मी सॉरी बोलतो, कारण की मला ब्लॉग कंटिन्यू टाकता नाही आले. पण यापुढे आता लग्न झाल्यानंतर आपले कंटिन्यू ब्लॉग येतीलच, डेली ब्लॉग. पण आता पण मध्ये मध्ये येत राहतील. काय काय तयारी चालू आहे, काय काय नाही. लग्न गावी असल्यामुळे तयारी करायला वेळ जाते. सो आत्ता मंडपचं आजपासून काम चालू झालं, ते पण तुम्हाला दाखवतात थोड्या टायमिंगला. मी आता वरती टेरेसवर आलो आहे खास बोलण्यासाठी, कारण की बरेच दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. सो थोडासा असा फिअर, कॅमेरा फिअर परत झाला आहे. सो थोडंसं समजून घ्या मित्रांनो. आणि आपले सबस्क्रायबर पण खूप वाढलेत. आपली रील एकदम व्हायरल गेली आहेत. 2-3 शॉर्ट्स, YT shorts आहेत ते व्हायरल गेलेत. अगदी 2-2 मिलियनपर्यंत व्ह्यूज गेलेत आपल्या YT शॉर्ट्सला. सो साखरपुड्याची जी व्हायरल रील आहे ती पण व्हायरल गेले, प्री वेडिंगचे पण व्हायरल गेले. सो आपले सबस्क्रायबर 1,500 होते, ते आत्ता 6,500 झाले डायरेक्टली. सो सगळ्यांना thank you so much एवढा सपोर्ट केल्याबद्दल आणि असाच सपोर्ट राहू द्या. आणि आपलं लग्न आहे खेडमध्ये, रत्नागिरीतल्या खेड तालुक्यात आहे. खेड तालुक्यापासून म्हणजे भरणे नाक्यातून आपल्या एक 20 किलोमीटर आहे. गाड्यांची सोय आहे. जे कोणी येणार असतील त्यांनी कॉन्टॅक्ट करून या, नंबर दिलेला असेल आपल्या याच्यावरती. पण कोणीही राग मानू नका, पत्रिका नसेल पोचली किंवा काहीही असेल, इन्व्हिटेशन नसेल पोचलं तर राग मानू नका. हे इन्व्हिटेशन समजा आणि सगळ्यांनी लग्नाला या. सो चलो मी तुम्हाला तयारी दाखवतो काय काय चालू आहे ती. आता तुम्हाला जी आमच्या मंडपची जी तयारी आहे ती दाखवतो तुम्हाला. आत्ता मी वरती आमच्या घराच्या टेरेसवर आहे. ही बघा इकडे इकडे सगळी तयारी चालू आहे. हे बघा, हे मंडपाचं काम चालू आहे इकडे. हा इकडे पूर्ण मंडप आहे 80 बाय 120चा, म्हणजे 1000 स्क्वेअर फूट समथिंग असेल. हे इकडे सगळी तयारी चालू आहे. हे बघा, हा इकडे वरती जेवणाचा मंडप आहे या साईडला. सो अशी सगळी तयारी चालू आहे. आपण जाऊया खाली. खाली आमचे पेंटर लोक पण पेंटिंग करतायत. थोडीशी पेंटिंग चालू आहे. घराचं वरच्या फ्लोअरचं काम बाकी आहे. सो प्लास्टर वगैरे बाकी आहे. सो वरती काहीच नाही गेलेलं, खाली सगळी पेंटिंगचं काम चालू आहे. सो ते पण दाखवतो तुम्हाला. आणि इकडे आपले LED board पण, सॉरी LED नाही, आपले बोर्ड पण तयार झालेत, बॅनर. सो ते पण आपल्याला लावायचे आहेत, कारण की येताना लोकांना फाटे भरपूर आहेत गावाकडे आतमध्ये येताना. सो त्याच्यासाठी ॲरो करून बोर्ड लावलेत त्याच्यासाठी. हे इकडे कलरिंगचं काम चालू आहे आमचं. हे बघा, हा कपाट पण कलर चालू आहे. हा पण इकडे आपला कलर आहे. हे बघा, हे कलरिंग काम चालू आहे.
इकडे आमच्या मम्मी साहेब आहेत, आत्ता चहा पित आहेत. ह्या बघा, खूप दमून आल्यात, आत्ताच आल्यात, जास्त दमल्यात.
अरे
मी नवरदेव असल्यामुळे मी जास्त काम नाही करू शकत आणि मला जास्त काम नाही सांगत हे लोक. हाय, त्याला प्रेशर फुल आहे.
इकडून जातो अर्धा आहे, तर ती पिन खराब आहे कोणती तर.
हा, ते दुसरीकडे जाते, दुसरीकडे जाते.
असं आहे.
हा आमचा इकडे पाहुणा आलाय, स्पायडरमॅन, पुण्यातला स्पायडरमॅन, पिंपरी चिंचवडचा. हे बघा, आमच्या सगळ्या मंडळी कामाला लागलेत. हा इकडे आता जेवणाचा बनणार आहे. सो इकडे सारवायचं आहे सगळं. इकडे संपूर्ण आपला मंडप आहे. आणि गाईज, ही इकडे आमच्या दिदी मॅडम काम करते तिकडे. म्हणजे लग्न असताना पण भावाचं लग्न आहे, सुट्टी घेत नाही, पैसे छापतायत पण भावाला एक रुपया देत नाही.
भावाने स्वतः सुट्टी घेतली काय बघा ना स्वतःच्या लग्नाची. स्वतः कमवते इकडे साईड बाय साईड.
मी सुट्टी जोरदार घेतली, एकदम फुल 15-20 दिवस सुट्टी घेतली, पण हिनं अजून सुट्टी नाही घेतली आणि अजून कामच करते इथे.
सुट्टी आहे आमची.
आणि मला रात्री नेटवर्क मिळत नाही, इकडे जरा नेटवर्क इश्यू आहे. नेटवर्क इश्यू म्हणजे इंटरनेट इश्यू आहे. नेटवर्क आहे फुल, कॉलिंगला वगैरे जिओचं, पण फक्त नेटवर्क म्हणजे इंटरनेट इश्यू आहे.
घ्या घ्या, हिचा हिचा इंटरव्ह्यू घ्या, तिचा इंटरव्ह्यू घ्या.
सो मला इकडे रात्री इथे यायला लागतं झोपायला. सो टेंट लावून ठेवला आहे मी. सो इथे थोडंसं राउटरवरती नेटवर्क घेतो आणि मग मी व्हिडिओ वगैरे अपलोड करतो. पण मोठे ब्लॉग अपलोड करायला प्रॉब्लेम येईल, सो मला खेडला जावं लागेल. सो आता जास्त वेळ तुमचा घेत नाही आणि माझा पण घालवत नाही. सो आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चलो bye bye. I am sorry परत एकदा की लेट ब्लॉग येतील, सो समजून घ्या. सो चलो bye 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 bye, take care.